नमस्कार मंडळी, स्वागत आहे टेस्ट सूत्रामध्ये. आज आपण बनवणार आहोत मसालेदार भरलेली मिरची. चला तर मग बघूया. bharlelya mirchyanसाठी लागणारं साहित्य. येथे मी जाड जाड मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या कापून घेतल्या आहेत मधून रेषा पाडून आणि मीठ लावून घेतलेलं आहे त्यांना. दाण्याचं कूट थोडं जाडसर एक वाटी, एक वाटी डाळीचं पीठ, थोडा लसूण बारीक केलेला, मीठ, साखर आणि लिंबू, कोथिंबीर. सगळ्यात आधी एका ताटात दाण्याचं कूट घेतलं, त्यात डाळीचं पीठ टाकलं, नंतर लसूण, मीठ, बारीक केलेली साखर, कोथिंबीर, लिंबू पिळून घेतला, लिंबूचा रस टाकला त्याच्यात. लिंबूचा रस टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर थोडं तेल टाकून परत मिक्स करायचं चांगलं. थोडी हळद पण टाकायची, एक चमचा, आणि एकजीव करून घ्यायचं ते चांगला. एकजीव झाल्यानंतर आता आपण मिरच्यांमध्ये तो मसाला भरूया. मिरच्यांमध्ये चांगला मसाला दाबून भरून घ्यायचा. चवीला खूप छान लागतात या मिरच्या. सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्या. नंतर एका पॅनमध्ये तेल टाकायचं आणि सगळ्या मिरच्या रचून घ्यायच्या अशा, आणि गॅसची फ्लेम थोडी लो ठेवायची. त्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि 5 मिनिटांसाठी आपण वाफवू द्यायच्या त्या. 5 मिनिटानंतर परत परतवून घ्यायच्या. एक साईड झालेली आहे बघा, छान परतवून परत 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं.
हे बघा किती छान मिरच्या तयार झाल्या आपल्या. आणि अशा प्रकारे आपल्या भरलेल्या मसालेदार मिरच्या तयार झालेल्या आहेत. कधी कधी आपल्याला घरी केलेली भाजी आवडत नाही, तर ह्या मिरच्या आपण 5च मिनिटात तयार करू शकतो आणि तोंडाला एकदम चव येऊन जाते. तर ही रेसिपी खूप करायला सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडली तर लाईक, कमेंट, शेअर करा. आणि माझ्याकडून अजून तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल तेही मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.